इथे एक दहा अकरा किलो गहू आहे.
जास्त लक्ष द्यावं असं वाटतंय.
चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथं झालेली सकाळ, सकाळचं रुटीन असं झालेलं आहे आवरून. समोर आहे सोनबाई. तर इथं छान वांगे, बोंबील, बटाटे असं छान कट करून झालं आहे. बघा इथं ना बोंबील छान कट करून झालेले आहे. इथं आहेत बटाटे. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार, मी स्मिता. तर ही सुनबाई.
Hello, hi, good morning.
तर चला गुड मॉर्निंग म्हटली आपल्या सकाळचं. तर इथं ठेवली कढई. एक रे शंकरपाळ्याची रेसिपी करून बघितली, छान झाले. पण आपण मैद्याचे बनवणार आहे. तर हे बनवले होते मी गव्हा गव्हाच्या पिठाचे, छान झाले. चला आता इथं ठेवली कढई. इथं शेंगदाणे घेतले भाजून. इथं छान गावठी वांगे काटाळे चार फोडी करून घेतले, त्यात दोन छोटे छोटे बटाटे घेतले, तसे कट करून घेतले. इथं एक बोंबील, बोंबलाचे छान डोके शेप कट करून घ्यायची. इथं आपली खारीची रेसिपी झालेली आहे आणि इथं शेंगदाणे छान भाजले. चला आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मसाल्यांमध्ये घेतलं आहे मी आलं, कोथिंबीर देठासहित घेतली, थोडे देठं पण घ्यायचे. इथे लसूण हातावर चोळून घेतला आहे फक्त, थोडे का टरफलं राहून द्यायचे. इथं शेंगदाणे, इथं अर्धी वाटी खोबरं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. चला आता आपण बोंबील भाजून घेणार आहे आधी, थोडेसे फ्राय करून घ्यायचे. चला आता हा मसाला भा दळून घेणार आहे आपण मिक्सरला. इथं बोंबील पण छान भाजताय. तर चला बोंबील आहे ना गरम आहे, चोळून घ्यायचे असे थोडेसे घाण निघते. तर मी गरम कढईत चोळते आहे. चला आता हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, अशी बारीक घाण निघते. असं झालेला आहे मसाला करून. आता मी हा डिशमध्ये टाकून घेते, त्यात मसाले मिक्स करायचे. तर इथं अर्धा चमचा लाल मिरची, अर्धा चमचा काळा मसाला घरचा आहे, इथं हळद आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि अजून थोडा थोडा मिरची मसाला आपण तेलामध्ये फ्राय करणार आहे. तर इथं अर्धा चमचा मीठ घ्यायचं, नाही बस. चला इथं मसाला भरून घ्यायचा. बघा असं छान वांग्याच्या चार फोडी करेल, त्यात भरून घेते मी मसाला. बाकीचा मसाला आपण फ्राय पण करणार आहे थोडा तरीसाठी. आणि यात मी दोन बटाटे घेतलेले. चला आता
बरं.
इथं वांग्यात मसाला भरून झाला आहे. इथं ठेवला आहे कुकर. कुकरमध्ये कढीपत्ता, तेल आणि धुतलेले बोंबील छान फ्राय करून घ्यायचे. जिरे जिरे आणि बोंबील छान हे झाले. यात आपण आता थोडे थोडे मसाले टाकायचे. आपण आधी याला मसाल्यामध्ये घेतलेलं आहे. इथं परत थोडा मसाला, थोडी मिरची, थोडी हळद. आपण मीठ मसाल्यांमध्ये घेतलेलं आहे. छान तरी येऊ द्यायची आणि मग यात भरलेले वांगे सोडून द्यायचे. तर कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये छान भाजी होती ही. चला आता आपण वांगे सोडून देऊ. वांगे छान फ्राय करून घ्यायचे मसाल्यामध्ये. बोंबलाचा पूर्ण त्यात अर्क उतरला पाहिजे. आता आपण यात टाकणार आहोत बटाटे. आता यात हा सर्व मसाला राहिलेला हा पण छान टाकून घ्यायचा. आपण वांग्यांमध्ये भरलेला आहे मसाला, पण हा मसाला पण छान फ्राय करून घ्यायचा. आता मसाला छान फ्राय झाला. त्यांच्यापुरतं होईल ना, आणावं लागेल दोन पिशवी, दोघांचं होईल का आणायचं दोन पिशवी, कमी असलं पाहिजे. चला इथं छान झाला आहे मसाला फ्राय. तेल सुटेपर्यंत छान वांगे बटाटे छान फ्राय करून घ्यायचे, म्हणजे बोंबील पण छान त्यात चव येते. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यातलं धुवून पाणी घेणार आहे. छान भाजीला कलर आला आहे, वांगे छान फ्राय झाले. तर इथं आता कोथिंबीर टाकायची आणि छान दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. जास्त नाही करायच्या, दोनच करायच्या आणि वाप राहून द्यायची. त्याला आता मी झाकण लावून घेते. मसाल्यांमध्ये घेतलेलं आहे थोडंसं टाकायला, पण थोडं टाकते मी. तर थोडं मीठ. चला आता दोनच शिट्ट्या करायच्या आपल्याला. सकाळी स्वयंपाक केला का असं असतं तुमचं, असतं का असं सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. इथं ठेवला आहे चहा. इथं आपली मस्त मसाला वांग बोंबील बटाट्याची छान भाजी एक शिट्टी. आता दुसरी होऊन देऊ, गॅस बंद करू. चला दुसरी पण झाली शिट्टी, गॅस बंद करू. त्यांना गाड्या लागतात, दुकानात जाय म्हटलं तर गाडीला दे म्हणतोय. बघा मोबाईल. आणि इथंही त्याची काढलेली आहे शाळेची रद्दी, तर भंगारवाले आले का द्यायची आहे.
तर चला, इथं झालेली भाजी. चला, इथं झालेली भाजी बघा किती सुंदर कलर आला आहे, छान आलाय कलर आणि वांगे पण छान शिजले. तर चला, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अशी झालेली भाजी तर नक्की ट्राय करा. असे पाहुणे वगैरे नॉनव्हेज खाणारे अचानक आले तर छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. सासू सुनांच्या चॅनलमधली ही नॉनव्हेजची पहिली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला, सगळ्यांना सासू सुनांकडून बाय बाय.